नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला ही अद्वैतच्या केबिनमध्ये असते. कला विचार करत म्हणते की आताच मी चांदेकरला माझ्या प्लॅनबद्दल सांगायला नको. जर मी आता त्याला काही सांगितलं तर आत्ताच माझं हे काम तो मला इथेच थांबवायला सांगेल. मला माझा शोध थांबवावा लागेल आणि त्यासाठी याला मी काही न सांगणंच योग्य आहे. जर मी याला काही सांगायचं असेल तर त्यासाठी माझ्या हाती पुरावा असणं खूप महत्त्वाचं आहे आणि जर माझ्या हाती पुरावा असेल तरच मी याला काहीतरी सांगितलं तर त्यावर हा विश्वास ठेवेल. त्यामुळे आता याला काहीच सांगायला नको. कला विचारत असते तर अद्वैत कलाकडे पाहतो आणि विचारतो, कुठे तंद्री लागली आहे? तर कला म्हणते, नाही नाही, काहीच नाही. परंतु कला मात्र अद्वैतला काहीच सांगत नाही. तर त्यानंतर अद्वैत कलाला म्हणतो, तू काही म्हणा खरे, परंतु तू खरंच खूप लकी आहेस. कला म्हणते, लकी कशासाठी, काय बोलतोयस तू? अद्वैत म्हणतो, हो ना, अगं बघ आता तू जी फाईल रेडी केली आहेस ती फाईल पाहिल्यानंतर मला असं वाटते जर ही फाईल मी आता प्रेझेंटेशनसाठी घेऊन गेलो तर कुठल्याही ठिकाणी मी प्रेझेंटेशन अगदी परफेक्ट करू शकतो, कारण एवढी परफेक्ट फाईल तू तयार केली आहेस. आत्ता जरी ही फाईल मी क्लायंटकडे घेऊन गेलो तरीसुद्धा मला लगेच अप्रुव्हल मिळेल, नो डाऊट्स, मला तर पूर्ण खात्री आहे. अगं बघ ना, सगळे डिटेल्स अगदी परफेक्ट आहेत, असं म्हणत अद्वैत कलाचं कौतुक करू लागतो. तर कला अद्वैतला म्हणते, मग तुला congratulation, thank you, well done, खूप मस्त असं काहीतरी म्हणायचं आहे का? तर अद्वैत म्हणतो, नाही, मी जे म्हणालोय ते अगदी बरोबर आहे. कोण आहे मी? अगं तू लकी आहेस म्हणालो ना, मग झालं. आता मात्र कलाला काहीच कळत नाही. तर कला अद्वैतला म्हणते, पण ती का हे कळेल का मला? तर अद्वैत म्हणतो, कोण म्हणतंय हे? The great Advait Chandekar एवढी छान अशी कॉम्प्लिमेंट देत आहे, म्हणजे ती कॉम्प्लिमेंट अगदी परफेक्टच असणार, एवढं तर कळायला हवं. कला अद्वैतसमोर शेवटी हात जोडते आणि म्हणते, धन्य धन्य चांदेकर सर, तुम्ही धन्य आहात, महान आहात अद्वैत चांदेकर सर, असं म्हणत कला तर अद्वैतच्या समोर साष्टांग दंडवतच घालते. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, बस झालं, खरे तू एक काम करशील का, मी जरा या ज्या काही प्रोजेक्टच्या प्रिंट काढत आहे त्यासाठी जरा प्रिंटर ऑन करशील का? तर कला म्हणते, बरं ठीक आहे. आता कला प्रिंटर ऑन करते तर इकडे अद्वैतने सर्व प्रिंट रेडी केलेले असतात. आता कला प्रिंट घेत असते तर त्या ठिकाणी अद्वैत जातो आणि कलाला म्हणतो, या प्रिंट एकदा आपण आपल्या क्लायंटकडे पाठवल्यात की मग त्यांनासुद्धा पुढचं जे काही आहे ते शेड्यूल परफेक्ट करता येईल, म्हणजे त्यांनासुद्धा डिझाईनबद्दल सगळी माहिती मिळेल आणि नंतर मार्केटिंग टीमसाठी त्यांचं काम त्यांना चालू करता येईल. तर कला म्हणते, हो बरं ठीक आहे. तर आता कलाही ते प्रिंट घेऊन पुढे येत असते, परंतु त्याचवेळी कलाचा पदर तिथे असणाऱ्या ड्रॉवरच्या हँडलमध्ये अडकतं आणि कलाचा तोल जाणार. परंतु त्याचवेळी अद्वैत कलाला सावरतो आणि दोघांचेही हात प्रिंटरवर पडतात. आता दोघांनीही प्रिंटरवर हात ठेवलेला असतो आणि आता प्रिंटरही चालू असतो. दोघांनीही प्रिंटरवर अशा पद्धतीने हात ठेवलेला असतो की त्या हातांची ज्यावेळी प्रिंट निघते त्यावेळी ज्यावेळी ती कला ती प्रिंट हातात घेते त्यावेळी कला आश्चर्याने त्या प्रिंटकडे पाहू लागते, कारण अद्वैत आणि कलाच्या हातानेच एक हार्ट शेप तयार झालेला असतो. कला अद्वैतला म्हणते, चांदेकर अरे बघ ना. अद्वैत म्हणतो, हो ना, एखाद्या डिझायनरलाही लाजवेल अशा आपल्या हाताची एक प्रिंट निघाली आहे. कला खूप हसू लागते. कला म्हणते, चांदेकर माझं तर हसून हसून पोट दुखायला लागलं आहे आणि सकाळपासून मी नाश्ताही केला नाही आहे. अद्वैत म्हणतो, काय मी तुझ्यासाठी कॉफी बनवू का? तर कलाही आश्चर्यानेच अद्वैतकडे पाहू लागते. अद्वैत म्हणतो, काय झालंय एवढं आश्चर्याने पाहायला? मी खरंच खूप छान कॉफी बनवतो, the great Advait Chandekar. आता कला मात्र काहीच बोलत नाही. तर अद्वैत कलासाठी कॉफी बनवायला जातो. कलाही आता ती प्रिंट पाहत असते आणि कलाला काही हसू आवरत नाही. तर दुसरीकडे राहुल आता रोहिणी आत्यांना फोन करतो. रोहिणी आत्या बोलतात, बोल ना राहुल, काय झालंय? राहुल म्हणतो, हॅलो मम्मा. आता राहुलचा असा घाबरट आवाज ऐकून रोहिणी आत्या घाबरतात आणि म्हणतात, राहुल काय झालंय, तू असा का बोलतोयस? राहुल म्हणतो, काही नाही मम्मा, मला तुला एक अपडेट द्यायची होती. रोहिणी आत्या विचारतात, कशाबद्दल? राहुल म्हणतो, अगं मम्मा, ह्या कलाचे कारनामे काही थांबतच नाही आहेत. रोहिणी आत्या विचारतात, काय आता काय केलंय तिने? तर राहुल घडलेला सर्व प्रकार रोहिणी आत्यांना सांगतो आणि म्हणतो, आपल्या ऑफिसमध्ये काम करणारी पूजा आहे, तिला तिने हाताशी घेतलं आहे आणि पूजाला सांगितलं आहे की या ऑफिसमध्ये जे काही घडणार आहे त्या सगळ्यावर बारीक लक्ष ठेवायचं आहे. म्हणजे ऑफिसचे डॉक्युमेंट किंवा इतर जे काही कामकाज आहे त्यावर बारीक लक्ष ठेवण्यासाठी तिने पूजाची नेमणूक केली आहे आणि पूजा आता या सगळ्यावर लक्ष ठेवणार आहे. आता हे ऐकल्यानंतर रोहिणी आत्यांना धक्काच बसतो. रोहिणी आत्या म्हणतात, एक मिनिट. असं म्हणत रोहिणी आत्या दरवाजा बंद करतात आणि राहुलला म्हणतात, राहुल ती कला तुझ्यापर्यंत पोचायला वेळ लागणार नाही, त्या अगोदरच तुला एक काम करावं लागेल. तू जे जे काही केलंयस त्या सगळ्यावर तुला माती टाकावी लागेल. म्हणजे सगळं काही जे पुरावे आहेत ते सगळे पुरावे तुला नष्ट करावे लागतील, नाहीतर एक जरी पुरावा तिच्या हाती लागला तर तुझ्या हात धुवून ती मागे लागेल आणि तू ह्या सगळ्यामध्ये आहेस हे सिद्ध केल्याशिवाय ती शांत राहणार नाही. आणि म्हणूनच राहुल सगळे पुरावे अगोदर नष्ट कर. राहुल म्हणतो, हो मम्मा, तू काळजी करू नकोस, मी एकही पुरावा तिच्या हाती लागू देणार नाही. असं म्हणत आता राहुल रोहिणी आत्यांना म्हणतो, चल फोन ठेवतो. असं म्हणत आता फोन ठेवत राहुल विचार करत म्हणतो, जर सर्व पुरावे नष्ट करायचे असतील तर मला सगळीकडे धावपळ करावीच लागेल, एक एक करून सर्व पुरावे नष्ट करावेच लागतील आणि त्यासाठी मला बऱ्याच ठिकाणी सगळ्या गोष्टी हँडल करावेच लागतील. आणि सुरुवात करायची असेल तर ती account department, designing department, marketing department आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे C C T V footage. C C T V footage मला चेक करावेच लागतील.
कारण C C T V footage सर्वात महत्त्वाचे आहेत, त्याच्यातून तर मी पकडला जाणार नाही ना, असा विचार करत आता Rahul C C T V footage check करण्यासाठी निघालेला असतो. राहुल मात्र आता पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. कला कुठल्याही क्षणी आपल्यावर धाड टाकू शकते आणि आपल्याला पकडू शकते हे राहुलला चांगलंच माहीत असतं. आता कलाच्या या शोध मोहीममुळे राहुल पूर्णपणे बिथरून गेलेला असतो. राहुल धावत पळत आता सी सी टी व्हीच्या ऑफिसमध्ये पोचतो आणि तिथे पोचल्यानंतर सर्व C C T V footage check करतो, परंतु त्यावेळचं सर्व C C T V footage राहुलने बंद केलेलं असतं. खरं तर त्यावेळी सी सी टी व्ही कॅमेरे बंद केल्यामुळे कुठलंही सी सी टी व्ही footage कोणाच्याही हाती लागणार नाही याची राहुलने अगदी योग्य तरतूद केलेली असते. राहुल म्हणू लागतो, चला एक काम तर पूर्ण झालंय, आता कोणालाही कळणार नाही की मी त्या दिवशी इथेच होतो आणि मी हे सगळं काही केलं आहे, म्हणजे सी सी टी व्हीचं काम तर पूर्ण झालंय आणि आता मला नाही वाटत की मी जे काही कारनामे केले आहेत ते कोणाला काही कळतील. हे सगळं काही फुटेज त्या अगोदरचं आहे, परंतु आता टेक्निशियनला फोन करून हे सी सी टी व्ही कॅमेरे सुरू करून घ्यावेच लागतील. कोणाला संशय येण्या अगोदर मी टेक्निशियनला फोन करतो, असा विचार करत आता राहुलने टेक्निशियनला फोन केलेला असतो आणि टेक्निशियन म्हणतात, बोला राहुल सर, काही काम आहे का? राहुल म्हणतो की हो, ऑफिसचे महत्त्वाचे सी सी टी व्ही कॅमेरे बंद झाले आहेत आणि म्हणूनच तुम्हाला ते चालू करायला यायचे आहेत. तर आता टेक्निशियन राहुलला म्हणतात की सर आता मी येऊ शकत नाही, परंतु संध्याकाळी आलो तर चालेल का? राहुल म्हणतो काहीच हरकत नाही. आता टेक्निशियनला राहुलने सी सी टी व्ही कॅमेरे दुरुस्त करण्यासाठी बोलावलेलं असतं. तर दुसरीकडे कलाने सांगितल्याप्रमाणे आता पूजाने सगळ्या गोष्टींवर बारीक नजर ठेवायला सुरुवात केलेली असते आणि आता एक गोष्ट मात्र पूजाच्या नजरेतून चुकत नाही, ते म्हणजे अकाउंट. कारण अकाउंटचे डिटेल्स ज्यावेळी पूजा चेक करते त्यावेळी तिच्या लक्षात येतं की या अकाउंट्समध्ये पूर्णपणे तफावत आहे, कारण झालेला हिशोब आणि इथे लिहिलेली रक्कम यामध्ये खूप मोठा फरक आहे. परंतु हे सगळं काही कला मॅडमच्या निदर्शनास आणावंच लागेल असा विचार करत आता सर्व फाईल घेऊन पूजा ही कलापर्यंत पोचते आणि म्हणू लागते, कला मॅडम तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. कला म्हणते बोल ना. तर पूजा घडलेला सर्व प्रकार कलाला सांगू लागते आणि म्हणते, कला मॅडम ह्या ज्या काही डॉक्युमेंट्स आहेत, हे जे काही डिटेल्स आहेत, हे जे मी सर्व काही चेक केले आणि त्यावरून माझ्या असं लक्षात आलं आहे की इथे लिहिलेली रक्कम आणि महिन्याचा आलेला खर्च यामध्ये खूप मोठी तफावत आहे. तर आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. कला ही पूजाला म्हणते, एक मिनिट पूजा, मी आता तुला जसे डिटेल्स सांगत जाईन तसं तू कॅल्क्युलेशन करत जा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल. तर आता कला आणि पूजा कॅल्क्युलेशन करतात. तर कला म्हणू लागते, हा झाला दिवसागणित हिशोब, पण आता आपल्याला महिन्याचा हिशोब करावा लागेल. आणि ज्यावेळी कला महिन्याचा हिशोब करते आणि जी रक्कम सांगते त्यावेळी मात्र त्याच्यामध्ये खूप तफावत येते आणि ते कॅल्क्युलेशन जुळतही नसतं. तर आता कलाला पूजा म्हणू लागते, मॅडम हेच तर कॅल्क्युलेशन जुळत नाही आणि मॅडम सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण फक्त एका महिन्याचं कॅल्क्युलेशन जुळवून पाहिलं आहे आणि ते जुळत नाही, परंतु मी सर्व पाहिलं आणि सगळ्या डॉक्युमेंटमध्ये असंच दिसून येत आहे, असंच आढळत आहे की ह्या सगळ्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. कारण इथे लिहिलेली रक्कम आणि महिन्याचा खर्च हा त्यापेक्षा जास्त दाखवला गेला आहे. आता हे ऐकल्यानंतर कलाच्या लक्षात येतं की म्हणजे नक्कीच या बिलांच्या रकमेमध्ये आणि महिन्याच्या खर्चाची जी बिलं तयार केली गेली आहेत त्या रकमेमध्ये एवढी मोठी तफावत आहे की पैशांची अफरातफर केली गेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणीतरी पैशाची अफरातफर करत महिन्याचा खर्च जास्त दाखवत वरची रक्कम आपल्या खिशात घालत आहे. आता हे सगळं काही कलाच्या लक्षात येताच कला ही पूजाला म्हणते, नाही पूजा, हा तर खूप मोठा फ्रॉड आहे. तर आता पूजा म्हणू लागते, हो मॅम, खरंच खूप मोठा फ्रॉड आहे. तर कला म्हणते, काही करून मला हे सगळं काही चांदेकरच्या कानावर घालावंच लागेल. आणि त्याचवेळी अद्वैत कलाला कॉफी घेऊन येतो. अद्वैत म्हणू लागतो, ही घे कॉफी. तर कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. अद्वैत म्हणतो, प्रॉब्लेम? तर कला म्हणते, हो चांदेकर, पूजा आत्ताच मला म्हणाली की तिने हे सगळं सगळं काही कॅल्क्युलेशन करून पाहिलं आहे आणि त्यावेळी तिच्या निदर्शनास आलं की महिन्याचा खर्च आणि आलेली दिवसागणित रक्कम यामध्ये खूप मोठी तफावत आहे. आता अद्वैत स्वतःहून सगळं काही टॅली करून पाहतो. त्यावेळी कला म्हणते, आलं का लक्षात, या सगळ्यामध्ये तिप्पट रक्कम यामध्ये जोडली गेली आहे आणि हा प्रॉब्लेम बाकी कुठल्याही ब्रांचमध्ये आला नाही, हा प्रॉब्लेम फक्त, असं म्हणत कला शांतच होते आणि मनाशीच म्हणते, हे जे सगळे घोटाळे झाले आहेत आणि ही जी काही तफावत आहे ती फक्त राहुल जी ब्रांच सांभाळत आहे त्याच ब्रांचमध्ये घडत आहे. म्हणजे हे सगळं काही राहुलनेच घडवून आणलं आहे. पण मी जर याला काही सांगायचा प्रयत्न केला तर हा माझ्याशी वादच घालेल. तर अद्वैत सर्व कॅल्क्युलेशन चेक करतो आणि म्हणू लागतो, टोटल तर योग्य आहे, सगळं काही नीट आहे, परंतु चांदेकर ज्वेलर्सचा महिन्याचा खर्च खूप जास्त दाखवला गेला आहे. तर कला म्हणते, एक्झॅक्टली चांदेकर, सगळे हिशोब अगदी नीट आहेत, तरीसुद्धा चांदेकर ज्वेलर्सचा महिन्याचा खर्च जास्त दाखवला गेला आहे. याचाच अर्थ हा होतो की गेले कित्येक वर्ष कोणीतरी हा खर्च एक्स्ट्राचा दाखवून वरचे सर्व पैसे आपल्या खिशात घालण्याचा प्रयत्न करत आहे, खरं तर खिशात घालत आहे आणि हे सगळं काही आपल्याला तपासून पाहावं लागेल. तर आता अद्वैत पूजाला विचारतो, पूजा, हे नक्की चांदेकरांच्या कोणत्या कोणत्या ब्रांचमध्ये घडत आहे? तर पूजा अद्वैतला म्हणते, सर, चांदेकरांच्या सर्व ब्रांचचा हिशोब मी चेक केला आणि तो अगदी परफेक्ट आहे आणि ही एकमेव ब्रांच आहे जी राहुल सर सांभाळत आहेत आणि त्याच ब्रांचमध्ये हा सगळा काही फरक दिसून येत आहे. ही अफरातफर फक्त राहुल सर सांभाळत असणाऱ्या ब्रांचमध्येच आहे. आता हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्काच बसतो. तर अद्वैत कलाकडे पाहू लागतो, परंतु कला ज्यावेळी बाहेर पाहते त्यावेळी कलाच्या लक्षात येतं की राहुल बाहेरच आहे. तर कला ही अद्वैतला म्हणते, चांदेकर, राहुल बाहेरच आहे, त्याला आपण विचारूयात का? तर आता पूजा म्हणते, एक मिनिट, मी बोलावून घेऊन येते. तर आता पूजाही राहुलला आवाज देत म्हणते, राहुल सर, तुम्हाला अद्वैत सर यांनी बोलावलं आहे. तर आता राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो, परंतु चेहऱ्यावर कोणतीही भीती न दाखवत राहुल आता अद्वैतच्या केबिनमध्ये येतो आणि म्हणू लागतो, बोल ना दादा, काय झालंय?
तुम्ही एवढे सर्वजण सिरियस का दिसत आहात? तर आता अद्वैत काहीच बोलत नाही. तर कलाही पूजाला म्हणते, पूजा तू जे काही आम्हाला सांगितलेस ते एकदा राहुल सरांनाही सांगशील का? तर पूजा म्हणते, हो मॅडम. आता पूजा ही राहुलला म्हणते, आज मी सर्व बिलांची टॅली करत होते सर्वच ब्रांचच्या आणि त्यावेळी मी तुमच्याही ब्रांचची बिलं चेक केली आणि त्यावेळी माझ्या असं निदर्शनास आलं की तुमच्या जास्तीत जास्त बिलांमध्ये अफरातफर दिसून येत आहे. म्हणजे चांदेकर ज्वेलर्समध्ये आलेला माल आणि इतर खर्च हा कमी दाखवला गेला आहे, परंतु महिन्याचा खर्च हा तिप्पट दाखवला गेला आहे. आता हे ऐकल्यानंतर राहुलला धक्काच बसतो. राहुलच्या लक्षात येतं की आपण केलेली अफरातफर ही पूजा आणि कला आणि अद्वैतच्याही लक्षात आली आहे. आता पूजा पुढे म्हणू लागते, खरं तर हे वरचे पैसे कुठे जात आहेत हे आपल्याला तपासावंच लागेल. आता मात्र राहुल काहीच बोलत नाही. तर कला ही राहुलला म्हणते, राहुल हे सगळं काही आम्ही तुझ्याच ब्रांचबद्दल बोलत आहोत आणि राहुल याबद्दल तुला काहीच माहीत नाही. आता मात्र राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. कलाने राहुलला असा काही प्रश्न विचारलेला असतो की राहुलकडे त्या प्रश्नाचं उत्तरही नसतं. तर अद्वैत पूजाला म्हणतो, पूजा तू जाऊ शकतेस. आता पूजा तिथून निघून गेल्यानंतर कलाही राहुलला प्रश्न करत म्हणते, राहुल अरे हे काय चाललंय आणि तुझ्याच ब्रांचमध्ये का होतंय असं? आणि सारखं सारखं एकदा दोनदा चूक झाली तर काहीच हरकत नाही आणि चूक होऊ शकते, पण ती एकदा दोनदा सतत आणि सारखं सारखी तीच चूक. आणि एक लक्षात घे राहुल, प्रत्येक बिलांमध्ये ही रक्कम वाढवलीच गेली आहे. खरं तर चूक झाली असती तर कधी कधी त्या रकमेमध्ये कमतरताही दिसून आली असती, ती रक्कम कमीही त्यामध्ये दाखवली गेली असती, परंतु तसं काहीही घडलं नाही. प्रत्येक बिलामध्ये ही रक्कम तीन पटीने वाढवलेलीच आहे. प्रत्येक बिलांमध्ये असं निदर्शनास येत आहे की इथे जास्तीचे पैसे वाढवून ते पैसे कोणीतरी खिशात घालण्याचा प्रयत्न करत आहे आणि राहुल याबद्दल तुला काहीच माहीत नाही असं म्हणत आता कलाने असं काही राहुलला धारेवर धरलेलं असतं की राहुलजवळ कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नसतं. आता घाबरलेला राहुल स्वतःची बाजू सेव्ह करण्याचा प्रयत्न करतो आणि अद्वैतला म्हणतो, दादा याबद्दल मला खरंच काही माहीत नाही. बाईंग आणि सेलिंग हे जे बिलं मी चेक करतो आणि त्यानंतर सही करतो, बाकी जे काही घडत आहे ते खरंच मला माहीत नाही. आणि दादा सर्वात महत्त्वाचं म्हणजे विश्वास नावाची एक चीज असते आणि त्याच विश्वासावर आपण गेली कित्येक वर्ष आपला बिझनेस सांभाळत आहोत आणि त्याच विश्वासावर मी ती सही केली असेल. तर कला म्हणते, एक दोन नाही राहुल, अशी असंख्य बिलं आहेत की ज्यावर तू सही केली आहेस असं म्हणत आता कलाने राहुलला पुन्हा एकदा जाळ्यात पकडलेलं असतं. तर राहुल अद्वैतला म्हणतो, दादा मी माझ्या कलिग्सवर विश्वास ठेवला आणि केल्या असतील त्यावर सह्या. तर अद्वैत म्हणतो, असं कसं राहुल, अरे कुठल्याही बिझनेसमध्ये कुठल्याही व्यवहारामध्ये जमा खर्च आणि झालेला खर्च या सगळ्याची पडताळणी तर आपण करायलाच हवी ना, आणि या सगळ्याचा हिशोब अगदी काटेकोरपणे ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. खरं तर ते आपलं काम आहे आणि ते काम पूर्ण करणं खूप महत्त्वाचं असतं राहुल. मग तो बिझनेस छोटा असो किंवा मोठा असो, आणि आपला बिझनेस तर खूप मोठा आहे आणि यामध्ये खूप मोठमोठे ट्रान्झॅक्शन होत असतात आणि ती जर ट्रान्झॅक्शन आपण जर निरखून पाहत नसू तर काय उपयोग आहे. आणि तसंही राहुल, ही सगळी काही तुझी जबाबदारी आहे, हे सगळं काही तुझ्याच ब्रांचमध्ये घडत आहे आणि राहुल, हे जर तू नीट निरखून पाहत नसशील, यावर अगदी नजर ठेवत नसशील तर काय उपयोग आहे? हे सगळं काही तुझंच काम आहे ना? आणि महत्त्वाचं म्हणजे डोळे झाकून सह्या करतोस का तू? आणि आता जर तू जबाबदारी घेतलीच आहेस तर ती निभवायचीही आहे, एवढं तुझ्या लक्षात येत नाही आहे का राहुल? असं म्हणत आता अद्वैत राहुलवर खूप चिडलेला असतो. आता अद्वैतचं ते रूप पाहून राहुलही घाबरून गेलेला असतो, कारण अद्वैत राहुलला असे काही प्रश्न विचारतो की त्यामुळे राहुलजवळ उत्तरही नसतात आणि काय बोलावं हे सुचतही नसतं. तर कला म्हणते, मला काय वाटतं, परंतु एवढी वर्ष या रकमेमध्ये एवढी तफावत होत आहे आणि हे कोणाच्या नजरेस आलं नसावं, असं म्हणत कला ही अद्वैतला प्रश्न करते. तर आता राहुल म्हणतो, तुला काय वाटतंय म्हणजे म्हणजे तुला काय वाटतंय हे सगळं काही मी केलंय का? म्हणजे एवढी वर्ष हे सगळे पैसे माझ्या खिशात गेले आहेत. कला, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळी तुझी संशयी नजर माझ्यावर नको. घरी असू देत, ऑफिसमध्ये असू दे, प्रत्येक वेळी तुझी संशयित नजर फक्त माझ्याकडेच असते. तुला असं वाटत असतं की हे सगळं काही मीच करत आहे आणि म्हणूनच प्रत्येक वेळी तू माझ्यावर संशय घेत असतेस, परंतु असं चालणार नाही. तुझी संशयित नजर माझी पाठ काही सोडतच नाही आहे. तुला काय वाटतं मला काही कळत नाही आहे का? मी कुठे चुकीचं मिळू शकतो, मला कुठे चुकीचं ठरवता येईल हेच तू पाहत असतेस. आता अद्वैत आणि कला एकमेकांकडे पाहू लागतात. राहुल कलावर खूप मोठमोठ्याने आवाज चढवून बोलत असतो, मात्र हे काही अद्वैतला सहन होत नाही. अद्वैत म्हणतो, एक मिनिट राहुल, या सगळ्यामध्ये तुझी चूक आहे. या सगळ्यामध्ये खरेला बोलायची काहीही गरज नाही. तिच्यामुळे आज आपला एवढा मोठा फ्रॉड निदर्शनास आला आहे, ही गोष्ट विसरू नकोस, असं म्हणत अद्वैतने आता कलाची बाजू घेतलेली असते. तर आता राहुल म्हणतो, मी जरी कितीही नीट प्रकारे काम करण्याचा प्रयत्न केला पण माझ्या हाताखालची जर व्यक्ती चुकत असेल तर मी तरी काय करणार आहे? तर आता कला ही राहुलला म्हणते, मग तुझ्या हाताखालची व्यक्ती चुकते की नाही हे लक्ष ठेवणं हे तुझंच काम आहे ना? तर आता राहुल म्हणतो की हो मला कळतंय, परंतु अकाउंट डिपार्टमेंटची हेड आता सरोज मामी ही आहे. मग सरोज मामीसुद्धा त्यावर सही करते. जर सरोज मामीची चूक होऊ शकते तर माझी का नाही होऊ शकत? तर अद्वैत म्हणतो ठीक आहे, मान्य आहे. तर कला म्हणते मला मान्य नाही, कारण ह्या ब्रांचचा हिशोब बघ, या ब्रांचचं अकाउंट चेक कर, इथे सुट्ट्या पैशांची सुद्धा अफरातफर तुला दिसून येणार नाही, कारण चांदेकर नेटाने काम करत असतो. मग जर चांदेकर नेटाने काम करत असेल मग तुला करता का येत नाही? तर आता राहुल म्हणतो, आता तू मला जाब विचारणार आहेस का? गेली कित्येक वर्ष चांदेकर ज्वेलर्ससोबत मी काम करत आहे आणि दादा ही काल परवा आलेली मला का बोलते आहे आणि हिच्या प्रश्नांची उत्तरं मी का देऊ? मला जे काही बोलायचं आहे ते मी तुमच्याशी बोलेन. परंतु अद्वैत काहीच बोलत नाही. तर आता राहुल म्हणतो, दादा तू शांत राहा, परंतु मी सगळं काही चेक करेन, हे सगळं काही कोण करत आहे, कशासाठी करत आहे, हे सगळं काही मी शोधून काढेनच. दादा मला थोडा वेळ दे. तर त्यानंतर राहुल कलाला म्हणतो, तुझं बोलून झालं असेल तर मी येऊ का? तर अद्वैत राहुलवर ओरडतो आणि म्हणतो राहुल. राहुल म्हणतो सॉरी मी येतो, असं म्हणत राहुल तिथून निघून जातो. आता राहुलच्या अशा या वागण्यामुळे चांदेकर ज्वेलर्सचं खूप मोठं नुकसान झालं आहे हे अद्वैतच्या लक्षात आलेलं असतं. राहुल असा का वागत आहे याचा अद्वैत विचार करू लागतो. तर दुसरीकडे राहुल बाहेर येतो आणि घाम पुसत म्हणतो, आता ही कला जास्तच उडायला लागली आहे, हिचा बंदोबस्त करावाच लागेल आणि ती पूजा जर सखोल जाऊन एवढा सगळा शोध घेत असेल तर तिचाही मला बंदोबस्त करावाच लागेल. तर दुसरीकडे अद्वैत कलाला म्हणू लागतो, करोडोंचं नुकसान झालंय आणि ही सगळी भरपाई कशी करायची? तर कला आणि अद्वैत विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सोहम अनामिकाची माफी मागत म्हणतो, अनामिका सॉरी. तर अनामिका नाटक करत म्हणते, सोहम काय चाललंय तुझं? अरे आत्तापर्यंत तू फक्त दारू पिऊन घरी येत होतास आणि काल तर तू तुझ्या मैत्रिणीसोबत, म्हणजे ती तुला इथे घरी घेऊन आली. सोहम तुला कळतंय का, तिने आपल्या लग्नामध्ये किती मोठा तमाशा केला होता, तिने तुझ्यावर असणारं प्रेम सर्वांसमोर व्यक्त केलं होतं आणि काल तर तू तिच्याच गळ्यात हात टाकून इथपर्यंत आलास. अरे लग्नामध्ये तिने प्रेम व्यक्त केलं आणि सर्वांसमोर तिने कबूल केलं की तिचं तुझ्यावर प्रेम आहे आणि तू मात्र माझ्यासोबत लग्न करून संसार मांडलायस, परंतु त्या संसाराला काहीच अर्थ नाही आहे, कारण तुझं त्या संसारामध्ये लक्षही नाही आहे, तुझं लक्ष तुझ्या त्या मैत्रिणीकडेच आहे. खरं तर मला असं वाटते की काल तिनेच तुला दारू पाजली असावी, कदाचित तुम्ही दोघांनीही दारू पियाली असाल आणि तुम्ही ड्रिंक केल्यानंतर तुमच्यामध्ये काय घडलं असावं याचा विचारही करवत नाही आहे. खरंच मला किळसवाणी वाटत आहे. सोहम म्हणतो, नाही अनामिका असं काही नाही आहे, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. असं म्हणत सोहम अनामिकाचा हात पकडायला जातो तर अनामिका सोहमचा हात बाजूला करत म्हणते, प्लीज सोहम माझा हात धरू नकोस, तो हक्क तू केव्हाच गमावलायस, त्यामुळे यापुढे तुझा माझ्यावर कुठलाही हक्क नाही. खरंच तू असा वागशील असं वाटलंही नव्हतं. माझा ज्या सोहमवर मी प्रेम केलं तो सोहम कुठे हरवलाय मला नाही माहीत. साधा सरळ माझ्यावर प्रेम करणारा सोहम मला दिसतच नाहीये. असं म्हणत आता अनामिका सोहमच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करते, त्याला उगाचच भडकवते आणि तिथून निघून जाते. आता अनामिका खाली येऊन पाहते तर रजनी काकू विचारत असतात. अनामिका म्हणू लागते, या नक्कीच सोहमचा विचार करत असतील आणि या सगळ्याला मला तर खतपाणी घालावंच लागेल. अनामिका पुढे येते आणि डोळे पुसण्याचं नाटक करत म्हणते, आई खरंच मला माझ्या संसाराची चिंता वाटत आहे, माझा संसार उद्ध्वस्त होत आहे असंच वाटत आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर रजनी काकूंना धक्काच बसतो. इकडे मात्र अनामिका हसत असते. तर दुसरीकडे संगीताताई देवाकडे प्रार्थना करत असतात आणि त्याचवेळी तिथे दिनकरराव येतात. संगीताताई म्हणू लागतात, काय चाललंय मला काहीच कळत नाही. एकीकडे माझ्या कलेच्या खोलीला आग लागली तर दुसरीकडे सोहमराव काजूच्या समोर येणं, हे काय चाललंय नक्की? आणि आपली नैनी, तिला तर कशाचं काहीच नाही आहे. लग्न झाल्यापासून आई बाप बहीण भावंड तिच्यासाठी मेलीच आहेत असंच तिला वाटत आहे. देवी आई हे सगळं काही थांबव, माझ्या कलेला आणि काजूला या सगळ्यातून बाहेर काढ, त्यांच्यावर तुझा लक्ष असू देत आणि नैनेला थोडी तरी बुद्धी दे, तिला थोडी तरी सगळ्यांशी चांगली वागण्याची बुद्धी दे, असं म्हणत संगीताताई प्रार्थना करू लागतात. तर दुसरीकडे राहुल लॉकर रूमच्या बाहेर उभा असतो आणि त्याचवेळी कला त्या ठिकाणी येते आणि राहुलला विचारते, राहुल तू इथे काय करतोयस? राहुल म्हणतो, काही नाही, दादाला शोधत होतो, दादा कुठे दिसला नाही ना, मला वाटलं इथे असेल. कला म्हणते, हो का, मग तो लॉकर रूमच्या बाहेर असणार आहे का? तर आता राहुल म्हणतो, का दादा इथे येऊ शकत नाही का? ठीक आहे, मी दुसरीकडे शोधेन असं म्हणत आता राहुल तिथून निघून जातो. तर कला म्हणते, राहुल इथे काय करत होता हे मला चेक करावंच लागेल आणि हे सगळं काही सी सी टी व्ही कॅमेऱ्यातच समजू शकतं. आणि ज्यावेळी कला चेक करण्यासाठी येते त्यावेळी त्यांच्या सिक्युरिटीकडून कलाला कळतं की सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो आणि म्हणूनच सी सी टी व्ही कॅमेरे ज्या ठिकाणी आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी फुटेज पाहू शकते त्या ठिकाणी कला आलेली असते, परंतु त्याचवेळी तिथे टेक्निशियन आलेले असतात. कला म्हणते, सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत आणि हे तुम्हाला कसं काही कळालं? तर टेक्निशियन म्हणू लागतात, राहुल सरांचा फोन आला होता, त्याचवेळी आम्हाला समजलं की सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत. मी त्यांना म्हणालो की मी उद्या येईन, परंतु मला आज संध्याकाळी वेळ होता आणि म्हणूनच मी आत्ता आलो आहे. खरं तर या वायर तुटल्या आहेत, खरं तर या वायर कोणीतरी कट केल्या आहेत. कला म्हणते, म्हणजे उंदराने वगैरे कुरतडले आहेत का? टेक्निशियन म्हणतात, नाही, या कोणीतरी मुद्दामहून म्हणजे कैचीने किंवा सुरीने कट केलेले आहेत. आता हे ऐकल्यानंतर कलाला धक्काच बसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये कला ही C C T V incharge असतात त्या मॅडमकडे येते आणि त्यांना धारेवर धरत म्हणते, तुम्ही तर C C T V incharge आहात ना, मग सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत, गेले कित्येक दिवस महत्त्वाचे कॅमेरे बंद आहेत आणि त्याकडे तुमचं लक्षही नाही आहे आणि आता दुसऱ्यांकडूनच कळतंय की टेक्निशियन चेक करण्यासाठी आले आहेत. आणि आता त्या ठिकाणी राहुल असतो. कलाने अगदी बरोबर बाण सोडलेला असतो. कला मनाशीच म्हणते की बाण अगदी बरोबर लागला आहे. आणि त्यानंतर राहुल घाबरतच अद्वैतच्या रूम केबिनमध्ये येतो आणि म्हणू लागतो, दादा अरे आपले सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहेत आणि त्यासाठी मी टेक्निशियनला बोलावलं आहे. तर अद्वैत म्हणतो, आणि तू हे मला आत्ता सांगतोयस का? तर आता मात्र कला ही राहुलला प्रश्न करत म्हणते, तू एवढा का घाबरलायस? या सगळ्यामध्ये तुझाच हात आहे का? आता मात्र राहुल पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. आता कलाने सोडलेला हा निशाणा राहुलपर्यंत योग्यरित्या जाऊन पोहोचेल का? आणि राहुलची ही कारस्थानं सर्वांसमोर कशा प्रकारे येतील? राहुलचा काळा चेहरा कला सर्वांसमोर आणण्यामध्ये यशस्वी ठरेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपल्याला लवकरच मिळणार आहेत. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.